सिन्नर विधानसभा मतदारसंघातील व राज्यातील प्रचारासाठी उमेदवारांना केवळ एकच दिवस उरला असून या प्रचार यंत्रणा सोमवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी सायंकाळी थंडवणार आहे. कुठेच सभा अथवा प्रचार करता येणार नाही म्हणून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार उदय सांगळे यांनी रविवार दिनांक 17 नोव्हेंबर रोजी टाकेद गटातील राहिलेल्या गात प्रचार यंत्रणा राबवण्याच्या हेतूने सकाळी टाकेद गटात आपला प्रचार दौरा आयोजित केला होता. त्यात त्यांनी आपल्या प्रचाराची सुरुवात परदेशवाडी, खेडवाडीची वाडी, अडसरे बुद्रुक, माळेवाडी, पडवळवाडी, काननवाडी, नरदारावाडी, गिरवाडी, मेंगळवाडी आदींचा दौरा केला. यात त्यांना उदंड असा प्रतिसाद लाभला असून त्यात ठिकठिकाणी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्याकडून तालुक्यात विकास केल्याचे सांगितले जात आहे. मात्र विकास केला असला तर ज्येष्ठ नेते प्रकाशभाऊ वाजे, खासदार राजाभाऊ वाजे यांचे फोटो लावून हिंडण्याची वेळ त्यांच्यावर आली नसती, अशी जोरदार टीका त्यांनी यावेळी केली. टाकेद भागातील रस्त्यांची अवस्था अतिशय बिकट आहे. एकही रस्ता चांगला राहिलेला नाही. त्याची दुरुस्तीही आजपर्यंत करण्यात आलेली नाही. विरोधकांचा पराभव अटळ असून नेहमी टाकेद गटाने त्याची पाठराखण करून तुमच्या पदरी काय पडले असा सवाल करत यंदा या भागातून महाविकास आघाडीचे उमेदवार उदय सांगळे यांना मताधिक्य मिळणार असल्याचा विश्वास अनेकांनी व्यक्त केला. आता अनेक स्थानिक नेते विरोधात उभे ठाकले आहे. काही जण सुप्त आहेत. ही सुप्त लाट मोठ्या प्रमाणात असल्याने त्याचा लाभ सांगळे यांना मिळणार असल्याचा विश्वास अनेकांनी व्यक्त केला. तर टाकेदमधून मिळणारा प्रतिसाद दिवसेंदिवस वाढत असल्याने विरोधक कोमात गेले असल्याची खरमरीत टीका त्यांनी यावेळी केली. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
परिस्थिती, आपली पाण्याची परिस्थिती, सगळी परिस्थिती भयानक आहे. त्यामुळं मी तुम्हाला विशेष सगळ्यांना सांगतो, तुम्हाला शब्द देतो, तुम्ही आता सगळे एक विचाराने राहा. सगळ्यांना अनुभव घेऊन पाहिले, एकदा माझा अनुभव घ्या. रस्त्याचा आणि पाण्याचा दोन्ही प्रश्न मी मार्गी लावून देतो. फक्त एक विचाराने राहा, कोणाच्या भूल थापांना बळी पडू नका. कोणाचे पैसे आले तरी घेऊन टाका, मत मात्र तुतारीला द्या. एक नंबरचं बटन आपलं लक्षात ठेवा, एक नंबरचं बटन लक्षात ठेवा. खरं म्हणजे या काननवाडीच्या काननवाडीच्या व्यथा आणि वेदना किती दुःखदायक परिस्थिती इथं यायचं ही मी स्वतः डोळ्यांनी पाहिली. नाही दादा, ए थांब ना जरा. आणि माझ्यासोबत आदरणीय भारत शेठ कोकाटे, आमदारांचे सख्खे भाऊ आहे, म्हणजे सख्खे भाऊ सुद्धा बरोबर नाही त्यांच्या. त्यामुळं तुम्ही सर्वजण या आधी सुद्धा आदरणीय भारत शेठ कोकाटेच आपल्यामध्ये यायचे, आपल्याला सांगायचे, परंतु त्यांचं देखील ऐकलं नाही, रस्ते झाले नाही, पाणी झालं नाही. मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही मला एक मुखाने सगळ्या वाडीने साथ द्या. पहिल्या 6 महिन्यामध्ये इथला रस्ता आणि पाणी मार्गी लावतो.
एकाही माऊलीला डोक्यावर हांडा घेऊ देणार नाही, ही माझा शब्द आहे तुम्हाला. आणि म्हणून सगळ्यांनी साथ द्या. आपली निशाणी
महालक्ष्मी महालक्ष्मी महालक्ष्मी.
हा. आणि सगळ्या महिलांना पूर्वी आता जसं लाडक्या बहिणींना 1500 यायचे, आता आपण 3000 रुपये महिन्याला देणार आहे. त्यामुळं सगळ्यांनी साथ द्या. आपले
सरकार 3 लाखापर्यंत कर्ज माफ करणार आहे.
आणि आपलं सरकार आल्यावर संपूर्ण मतदारसंघात फिरत असताना लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. खरं म्हणजे आपण आमदार कशाला निवडून देतो, तर आमदारांनी लोकांच्या सुखदुःखात आलं पाहिजे, आपली कामं केली पाहिजे. परंतु मी आता लोकांमध्ये फिरतोय, गावोगाव फिरतोय, अनेक लोक सांगतात की आमदार एकदा मागच्या वेळेस आले होते तर 5 वर्षात परत गावातच आले नाही आणि विकासाची कुठली कामं नाही, कोणाच्या सुखदुःखात नाही. आणि आज जे काही आपल्या आडसरे बुद्रुक मधली जेवढी कामं आहे, खास करून आपले जे शिवार रस्ते, आपली झेडपीचे शाळेचं नूतनीकरण असेल, त्याच्यानंतर मी सिन्नर तालुक्यामध्ये अनेक अभ्यासिका उभ्या केल्या, व्यायामशाळा उभ्या केल्या. मी तुम्हाला शब्द देतो, सगळ्या गावांनी एक मुखाने एक विचाराने माझ्या पाठीशी राहा. या गावात तरुण मुलांसाठी एक चांगली अभ्यासिका आणि चांगलं व्यायामशाळा इमारत आणि साहित्य त्या ठिकाणी मी आपल्याला उपलब्ध करून देतो. त्यानंतर आजही पाणी टंचाईची व्यवस्था भयानक आहे, स्मशानभूमी नाही. त्यानंतर आपला चौरेवाडी, वंदेवाडी, करंजवाडी हे जे काही रस्ते, या रस्त्यांची देखील अतिशय खडतर अशी परिस्थिती आहे. तर निश्चितपणानं या सर्व कामांचा मी व्यक्तिगतरित्या पाठपुरावा करेल. आपला पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या विचाराचा पक्ष आहे. आपला पक्ष हा सोनिया गांधींची, इंदिरा गांधींचा काँग्रेस आहे, शिवसेना उद्धव ठाकरेंचा, अशीही आपली महाविकास आघाडी आहे. आणि महाविकास आघाडी हे कायम आपला आदिवासी बांधवांचा आरक्षणाचं संरक्षण करणारा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय त्या संविधानाचं संरक्षण करणारा पक्ष आहे. आपल्या समोर जे उमेदवार आहे ते घड्याळाचे उमेदवार आहे. घड्याळाला मत म्हणजे भाजपाला मत. ज्या भाजपने आदिवासी बांधवांवर अन्याय केले, आदिवासी बांधवांचं आरक्षण रद्द करायचा प्रयत्न चालू आहे, ज्या भाजपने बाबासाहेबांनी जे संविधान दिलंय ते संविधान त्यांना बदलायचंय, त्यामुळं कुठलाही आदिवासी मागासवर्गीय समाज आज भाजपासोबत राहिलेला नाही. म्हणून आपण सगळ्यांनी, सगळ्या आदिवासी समाजाचं आता ठरलंय की आपण आता फक्त महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहायचं. कुठल्याही परिस्थितीत भाजपला आपण मतं द्यायचे नाही. घड्याळाला मत म्हणजे भाजपाला मत, हे आपण लक्षात ठेवा. आज आपली ही आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंची भूमी आहे. 2 वेळेस आमदार कोकाटेंनी नारळ फोडले, परंतु 5 वर्षात आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं स्मारक देखील त्यांनी केलं नाही. हा आपला अपमान आहे. तिथं पाठीवर खडी सुद्धा पडलेली नाही.
मी अनेक गावांमध्ये बुद्धविहार उभे केले, वेगवेगळे स्मारक केले. मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही मला सगळे एक विचाराने आशीर्वाद द्या. पुढच्या वर्षभरात अतिशय देखणं असं आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं स्मारक आपण उभं करू. गावोगाव बुद्धविहार उभे करायचे मला. आणि म्हणून आता 15-20 वर्ष आपण माणिकराव कोकाटेंना संधी दिली, आता एकदा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी द्या. आपण खूप चांगलं काम येणाऱ्या काळात करू. तुमच्या सुखदुःखात राहील. तुम्हाला गावात येऊन ते काही आश्वासने देतील, एवढे पैसे देतो तेवढं सगळं खोटं, सगळं काही त्याच्यात तथ्य नाही. फक्त निवडणुका आल्या का या गोष्टी होता आणि वेळ मारून नेता. एकदा निवडणूक संपली का परत त्यांना काही घेणं नाही. तुमचं जे काही काम असेल, रस्ते असू द्या, पाणी असू द्या, मंदिराचा असू द्या, माझ्या तरुण मित्रांना व्यायामशाळा असू द्या, अभ्यासिका असू द्या, सगळ्या प्रश्नांना मी व्यक्तिगत तुम्हाला बांधील राहील. तुम्ही निश्चिंत राहा. फक्त येत्या 20 तारखेला क्रमांक 1 आपला आहे, तुतारी वाजवणारा माणूस, याच्या समोर बटन दाबून मला आशीर्वाद द्या आणि आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्या. माझ्यासारखा.